गतवर्षी बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यात ढगफुटी सदृश पावसाने अनेक गरिबांचे संसार उद्ध्वस्त केले आहेत. ढगफुटी सदृश पावसामुळे परिसरातील नदी नाल्यांना महापूर आल्याने नदी काठावरील शेकडो हेक्टर शेती पाण्यामध्ये अक्षरशः खरडून गेली आहे. या खरडून गेलेल्या शेतीमध्ये भविष्यात कोणतेही पीक घेतले जाणार नसल्याचे विदारक वास्तव आज रोजी दिसून येते. आज या घटनेला एक वर्ष पूर्ण झाले तरीही नुकसानग्रस्त शेतकरी व सर्वसामान्य नागरिक या नैसर्गिक आपत्तीच्या झळा अजूनही सोसत आहेत. नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकरी चिंताग्रस्त व हतबल असताना तब्बल एका वर्षानंतर नेमके याच दिवशी पुन्हा निसर्गाने नाही तर जळगाव जामोद महसूल विभागाने अनेक गरीब कुटुंबांना कृत्रिम ढगफुटी सदृश मोठा धक्का दिल्याने जळगाव शहरासह तालुका परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बावीस जुलै दोन हजार तेवीसच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान झालेल्या नागरिकांना शासनाच्या वतीने थोड्या प्रमाणात आर्थिक मदत करण्यात आली आहे, परंतु ज्या व्यक्तीच्या नावावर शेतीच नाही त्यांना खरडून गेलेल्या शेतीची नुकसान भरपाई म्हणून लाखो रुपयांचा मोबदला त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करून जळगाव जामोद महसूल प्रशासनाने एक प्रकारे निर्लज्जपणाचा कळसच केला आहे. नुकसान भरपाईशी सुतराम संबंध नसताना सुद्धा अशा व्यक्तींच्या बँक खात्यावर शासकीय अनुदानाची रक्कम जमा झालीच कशी, असा प्रश्न या निमित्ताने पुढे आला असून यामध्ये खूप मोठे आर्थिक गोटबंगाल झाल्याची जोरदार चर्चा संपूर्ण तालुका परिसरात होताना दिसत आहे. एका वर्षापूर्वी आलेल्या भीषण नैसर्गिक आपत्तीमध्ये सर्वस्व गमावलेल्या नागरिकांची शासनाने ही एक प्रकारची मोठी थट्टाच केल्याचा आरोप या निमित्ताने करण्यात येत आहे. या घोटाळ्यात निव्वळ आर्थिक फायद्यापोटी गोरगरीब सर्वसामान्य नागरिक व हतबल शेतकऱ्यांच्या तोंडातील घास भ्रष्ट अधिकाऱ्यांनी हिरावून घेतल्याने नागरिकांच्या आपत्तीमध्ये आणखीनच भर पडली आहे. जळगाव जामोद महसूल प्रशासनाने आर्थिक हव्याचा पायी नुकसान झालेले नसतानाही सहभागी करून घेतलेल्या ज्या नागरिकांच्या बँक खात्यामध्ये मदतीची रक्कम जमा केल्यानंतर उर्वरित रक्कम स्वतःच खर्च केल्याचे भीषण वास्तव समोर आले आहे. परंतु आज या भ्रष्टाचाराचा भांडाफोड झाल्यावर त्यातील काही नागरिकांना महसूल विभागाने मदतीची रक्कम वसूल करण्याकरिता तहसील कार्यालयात बोलावले होते. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर चिंतेचे कमालीचे सावट पसरल्याचे दिसून आले. तर बऱ्याच महिला यावेळी आत्महत्या करण्यासंदर्भात सुद्धा गांभीर्याने गोष्टी करत असल्याची चर्चा सर्वदूर होताना दिसली. पीडित गरीब कुटुंबाच्या अकाउंटवर पैसे पाठवणाऱ्या पटवारी किंवा इतर संबंधित अधिकारी यांच्याकडून पैसे वसूल करावे असे असताना स्थानिक महसूल विभाग या गरीब दलित कुटुंबांना पैसे भरण्यासाठी दबावतंत्र वापरत आहे, हे योग्य आहे का? त्यांच्याकडे शेती नसताना त्यांच्या बँक अकाउंटवर पैसे पाठवले कसे? पैसे पाठवणाऱ्या महसूल कर्मचारी किंवा तत्सम अधिकाऱ्यांवर कारवाई का नाही झाली? यातील काही पीडित कुटुंबाची आम्ही मुलाखत घेतल्यानंतर संबंधित पटवारी यांचा आम्हाला भ्रमणध्वनीद्वारे फोन आला असता यामध्ये जवळपास एकशे नव्वद ते एकशे शहाण्णव नावे असल्याचा मोठा गोप्यस्फोट त्यांनी केला आहे. त्यामुळे तालुक्यातील किती पटवारी लोकांनी शेती नसलेल्या लोकांना जमीन खरडून गेल्याचा लाभ मिळवून दिला हा मोठा प्रश्न निर्माण झाला असून पटवारी यांनी केलेल्या आरोपांमध्ये अनेक नावे शिफारस म्हणून तहसीलदार मॅडम यांचे सुद्धा पत्रक आमच्याकडे असल्याचा दावा त्यांनी केला आहे. त्यामुळे या आर्थिक भ्रष्टाचारात खूप मोठे रॅकेट सक्रिय असल्याची संभावना व्यक्त केली जात आहे. या घोटाळ्याचे बारकावे तपासल्यानंतर कोट्यवधी रुपयांची खिरापत महसूल प्रशासनातील काही भ्रष्टाचारांच्या खिशात गेल्याचे बोलल्या जात असून यामध्येच राजकारणातील काही हस्तक सुद्धा गुंतल्याची चर्चा जोरदार चर्चा होताना दिसून येत आहे. मागील वर्षी बावीस जुलै रोजी झालेल्या नैसर्गिक आपत्तीच्या जखमा ताज्या असताना तब्बल एका वर्षानंतर त्याच दिवशी महसूल प्रशासनाचा हा प्रताप समोर आल्याने जळगाव जामोद मतदारसंघातील आपत्तीग्रस्त नागरिक पहिल्यांदा आसमानी आणि आता सुलतानी संकटांच्या कचाट्यात सापडले आहेत. हा गंभीर प्रश्न सोडविण्यासाठी नुकसानग्रस्तांना आणखी किती दिवस वाट पाहावी लागेल आणि त्यासाठी कदाचित पुढील वर्षाची बावीस जुलै तर येणार नाही ना, असा एकच प्रश्न सध्या सर्वसामान्य नागरिकांसमोर उभा राहिला असून या मरण यातना आणखीन किती दिवस भोगाव्या लागणार याची चिंता त्यांना भेडसावत आहे. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.